रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
वारकरी संप्रदायाची आपण चर्चा करतो आहोत आणि विशेषतः जो सगळ्यात लोकप्रिय प्रकार आहे कीर्तन, आणि त्या कीर्तनाचे जे बाह्यरंग आहे, त्याचे जे नियम आहेत, त्याची चर्चा आपण मागच्या भागात केली. पण जयंतराव, आज मला तुम्हाला थोडंसं आज सध्या जे कीर्तनाचं स्वरूप आलेलं आहे, स्टँडअप कॉमेडीसारखं होऊन बसलेलं आहे, त्याच्या रील्स व्हॉट्सअपवरती, समाज माध्यमावरती फिरत राहतात आणि दुर्दैवाने बऱ्याच जणांना वाटतं कीर्तन म्हणजे अशाच पद्धतीची काहीतरी कॉमेडी आहे. म्हणून मला तुम्हाला ह्या भागामध्ये थोडंसं एक चर्चा जी वेगळी करायची आहे की प्रत्यक्ष काय असावं हे तुम्ही सांगितलं मागच्या भागामध्ये, त्याची चौकट सांगितली, रूपाच्या अभंगानं आपण कशी अप्रतिम अशी सुरुवात करतो आणि आकल्प आयुष्य असो किंवा त्याच्यानंतर ह्याची दान देवगा देगा देवासारखे जे भैरवी म्हणून मांडतो आपण, शेवटी आरती होते, हे सगळं एकीकडे. पण आता जे दिसताना दिसत आहे की इतके विचित्र विषय सगळे यायला लागले आणि त्याच्यानंतर कीर्तन म्हणजे एक इव्हेंट होऊन बसलेला आहे.
झालाय.
अक्षरशः ते एवढं मोठं मंच केलेला असतो, मागं काहीतरी नेत्याच्या वाढदिवसाचं काहीतरी फोटो असतो किंवा कोणाची पुण्यतिथी वगैरे, म्हणजे त्यांना झालं काय त्याच्याबद्दल माझा आक्षेप नाहीये, पण लोकांच्या डोक्यामध्ये असं झालं की हेच कीर्तन आहे आणि हे जो गैरसमज पसरा, म्हणून मला तुमचं मला सुरुवातीला ते विचारायचं की आत्ताचे सध्या ज्या पद्धतीचं विकृत स्वरूप समोर येतं आहे आणि ते त्याच्याबद्दल तुम्ही बोला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याला पर्याय म्हणून काय गोष्ट तुम्ही अगदी मागच्या वेळेस फक्त त्याला स्पर्श केला होता, आता जरा विस्तारानं सांगा की तुम्ही गदी माडगूळकरांचा अभंग म्हणजे रचना सांगितली, पण ती चांगली जरी असली तरी ती घेता येत नाही कीर्तनामध्ये, कारण की आचारसंहिता जी सांगितलेली आहे, जन्मभरीच्या श्वासा इतके मोजियले हरिनाम बाई मी विकत घेतला श्याम, चांगली रचना आहे, तुम्ही भक्तिगीत म्हणून ते गाऊ शकता, पण आमच्या कीर्तन परंपरेत ती येत नाहीत. इतकी स्पष्ट भूमिका म्हणजे ज्या लोकांनी खूप चांगलं नंतर लिहून ठेवलेले तेही एक विशिष्ट आम्हाला नियमाची चौकटी म्हणून तिथं पाळता येत नाही, असं तुम्ही इतकं कडक भूमिका घेता. आणि दुसरीकडे तर वाटेल ते चालू आहे कीर्तनामध्ये. त्याच्यामुळे माझी तुम्हाला पहिली तुम्हाला उत्सुकतेचा जो प्रश्न आहे किंवा विचारायचा आहे की हे स्वरूप काय आहे कीर्तनाचं आताचं जे दिसतंय ते,
अगदी बरोबर आहे. मागच्या भागामध्ये आपण बरचसे या संबंधीचं आपण बोललो आहोत. एक दोन गोष्टींचा खुलासा अजून मागच्या भागाला जोडून करणं अपेक्षित आहे. कीर्तन करत असताना कीर्तनकार उभं राहणं अपेक्षित आहे. त्यांनी हे उभं राहून करायचं कीर्तन आहे.
म्हणजे हां उभंच राहून करायचं.
त्याच्या अंगावरती धोतर असावं, नेहरू शर्ट असावं, त्यांनी कमरेला उपरणं बांधलेलं असावं. ती तयारी आहे. उपरणं बांधणं म्हणजे तयारी आहे. आपण जसं घरातल्या कामाला उपरणं बांधतो कमरेला, तशा प्रकारची ती तयारी आहे. ते त्यांनी करायचं आहे. डोक्यावरती फेटा किंवा फेटाच पाहिजे आहे. टाळकऱ्यांना त्या ठिकाणी टोपी चालू शकेल बाकीच्यांना, परंतु याच्या डोक्यावरती फेटा असणं अपेक्षित आहे. अशा प्रकारचं ते उभं राहून कीर्तन करायचं आहे. आता तुम्ही अलीकडच्या कीर्तनाबद्दल बोलत आहात. काय झालं माहिती आहे का, मधल्या काळामध्ये एक असं सुरुवात झाली की कीर्तन बसून करायला पण सुरुवात झाली.
बापरे,
हां, त्याच्यामध्ये मुद्दा होता की महाराजांचं वयस्कर असणं महाराजांचं विकलांग असणं, महाराजांना शरीराने साथ न देणं, हे आपण समजू शकतो एका मर्यादेपर्यंत. पण त्याला तुमच्याकडे पर्याय आहे ना. तुम्हाला पर्याय प्रवचनाचा दिलेला आहे, बसून तुम्हाला प्रवचन करता येते, परंतु मला कीर्तनच करायचं आहे, अट्टहास कीर्तनाचा आहे आणि बसून करायचा आहे.
पण बसून करायचं.
मला असं वाटतं की ते महान जरी लोक असले, त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये आदर जरी असला तरी ते कीर्तनाच्या आचारसंहितेला धरून नाही, एवढं आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा पहिला मुद्दा त्याच्यामधला झाला. दुसरी गोष्ट अशी आहे की कीर्तन करत असताना त्याच्यामध्ये असणाऱ्या विषयाबद्दल जे एकनाथ महाराजांनी सांगितलंय की तिथे प्रेमाच्या आदराच्याच गोष्टी करायच्या आहेत, भक्तीच्याच गोष्टी करायच्या आहेत, तिथे वैराग्याच्याच गोष्टी करायच्या आहेत, त्या ठिकाणी इतर गोष्ट करायची नाही. आणखी दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, तिथे नाव कुणाचं घ्यायचं आहे कीर्तनामध्ये. कीर्तनामध्ये देवाचं आणि संतांचं सोडून कुणाचंच नाव घ्यायचं नाहीये.
बापरे,
अलीकडच्या काळामध्ये परिहार या नावाने एक प्रकार आला कीर्तनामध्ये, की कीर्तनकार उभा राहतो, रामकृष्ण हरीचा जयघोष होतो आणि सुरुवातीला आता आपण थोडा परिहार करूयात आणि मग आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आणि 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 सुरू होतं.
अरे अरे अरे
कोण कोण ते आयोजक आले? म्हणजे कीर्तनाच्या दृष्टीने त्यांनी आयोजन करणं ही त्यांनी केलेली भगवत भक्ती आहे. त्यांच्या भक्तीबद्दल मलाही आदर आहे, परंतु त्यांचं नाव कीर्तनामध्ये घेण्याची गरज आहे का? अजिबात कीर्तनामध्ये घेण्याची गरज नाही. कीर्तनामध्ये भगवंत आणि संत सोडून कुणाचंच नाव न आलं पाहिजे अशा प्रकारचा पूर्वसुरींचा अट्टहास आहे, माऊलींचा अट्टहास आहे, तुकोबांचा अट्टहास आहे, नाथांचा अट्टहास आहे. मग त्यांच्यापेक्षा आपण वेगळ्या पद्धतीने मांडणी का करायची आहे? कुणाचं कौतुक करण्यासाठी कीर्तन नाही आहे. कोण किती दानशूर आहे, कोण किती भक्त आहे, कोण किती वारकरी संप्रदायाला मदत करतो, हे तुम्ही वेगळ्या व्यासपीठावरून अवश्य मांडा, त्याचं कौतुक झालं पाहिजे. जे लोक कीर्तन आयोजित करतात, त्याच्यावरती लक्षावधी रुपये खर्च करतात, त्या लोकांचं कौतुक अवश्य झालं पाहिजे, परंतु कीर्तन हे त्याचं माध्यम नाहीये.
बाप,
कीर्तनामध्ये देवाचं आणि संतांचंच फक्त नाव घ्यायचं आहे आणि देवांचं आणि संतांचं नाव घेत असताना त्यांचं मोठेपण पटवून देताना काही राक्षसांची नावं घ्यावी लागतात, त्या राक्षसांची नावं घ्यायची आहेत, अन्यथा इतर कुणाचंही नाव घ्यायचं नाहीये,
तुम्ही फारच कडक आचारसंहिता सांगून टाकलेली आहे. आता जर असं असेल, कोणाचं नाव घ्यायचं नसेल आणि स्टँडअप कॉमेडी जर करायची नसेल तर मग ते जवळपास शंभर टक्केच कीर्तन बंद पडतील आताच्या स्वरूपातले जे आहेत ते, असं मला वाटतंय. दुसरी एक गोष्ट तुम्ही जी महत्वाची सांगतात की बसून कीर्तन नाही करता येणार.
नाही करता येत.
तुम्ही त्याला दुसरं नाव द्या किंवा काय म्हणायचं ते म्हणा, कीर्तन हे अशाच पद्धतीनं झालं पाहिजे.
हो हो
त्यांना फेटा घात म्हणजे त्याच्या अगदी त्याची वस्त्र काय असावीत ही जी सगळी आचारसंहिता त्याची आहे ही पण महत्वाची आहे.
हम्म
आणि तिसरं म्हणजे विषय, मला ती गोष्ट फार महत्वाची वाटते.
विषय
मला फक्त विषयाच्या अनुषंगानं तुम्हाला असं विचारायचं आहे. आपण मागच्या ह्याच्यामध्ये तो विषय घेतला पण होता की सगळ्या सकल संत गाथेमध्ये तुम्ही त्यांचे विभागवार केलेली आहे, वर्गवारी त्याची केलेली आहे.
हो, वर्गवारी आहे सगळी.
दुसरं फक्त मला एक असं विचारायचं की वर्गवारी केल्याच्या नंतर त्याच्या अर्थ लावण्याच्या संदर्भातल्या काही आचारसंहिता किंवा नियम आहेत का, की अभंग आहे आणि त्याचा अशा पद्धतीनं तो सोडवायचा आहे, जसं त्या ह्याच्यामध्ये म्हणतो आपण असं
बरोबर. अभंग सोडवणे ही एक प्रक्रिया आहे. कीर्तनामध्ये अभंग सोडवला जातो. अभंग सोडवण्यासाठी तीन प्रकारचे आधार आहेत. एक आधार आहे जो तशाच प्रकारच्या इतर संतांच्या रचना तुम्ही वापरून त्या ठिकाणी प्रमाण देऊ शकता.
समांतर असं दाखवून देऊ शकता उदाहरण.
अगदी अगदी. दुसरं, वेदशास्त्रामधली प्रमाणं तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. आणि तिसरं, संत साहित्याबद्दल जे अधिकृत लेखन झालेलं आहे, म्हणजे मला तुकोबांच्या अभंगाबद्दल कीर्तन करायचं आहे, माझ्याकडे देवडीकरांची गाथा आहे, माझ्याकडे कंधारकरांची गाथा आहे, माझ्याकडे जोग महाराजांचं साहित्य आहे, माझ्याकडे मामासाहेबांचं साहित्य आहे, धुंडा महाराजांचं साहित्य आहे, त्यांनी त्या अभंगाबद्दल काय म्हणलेलं आहे. एका एक लक्षात घ्या, अभंगाचा अर्थ एका चार पाच दहा ओळीमध्ये एकालाच पूर्णपणे समजेल निश्चित अपेक्षित नाहीये, परंतु दहा लोकांनी दहा पद्धतीने अभंगाबद्दल जे चिंतन केले ते मला समजून घ्यायचं आहे आणि ते चिंतन त्यांच्या नावासह देखील मांडायचं आहे की शंकर महाराज असं म्हणतायत, धुंडा महाराज असं म्हणतायत, <laughs> आणि मग त्यावेळेला माझं स्वतःचं पण त्याच्याबद्दलचं जे चिंतन आहे तेही मी मांडू शकतो.
हम्म
मात्र मला असं वाटतं हे म्हणायला कीर्तनामध्ये वाव नाहीये. माझे वडील कीर्तनकार होते आणि त्यांनी मला त्यांच्याशी चर्चा करताना कीर्तनामध्ये आपल्याला जे वाटतं ते कसं मांडायचंय, तर त्यांची भूमिका अशी होती त्याच्यामध्ये की आपल्याला जे वाटतं ना ह्या सगळ्यांच्या आधाराने असं वाटतंय तर आपण मांडायचं आहे, पण मला वाटतं म्हणायचं नाही.
हम्म हम्म हम्म
जसं कोर्टामध्ये त्यांनीच दिलेलं उदाहरण आहे की कोर्टामध्ये जज समोर एखादा वकील जर मांडत असेल पक्षकाराची बाजू आणि तो जर म्हणत असेल किंवा मला असं वाटतं मला असं वाटतं, तर जज त्यांना म्हणतील हे पहा कायद्याला काय वाटतं ते सांगा, तुम्हाला काय वाटतं ते घरी ऐकायला बायको आहे तिला सांगा. कीर्तनामध्ये अगदी त्याच पद्धतीने विचार झाला पाहिजे. संतांना काय वाटतं ते सांगितलं पाहिजे, शास्त्राला काय वाटतं ते सांगितलं पाहिजे, वेदांना काय वाटतं ते सांगितलं पाहिजे. मला काय वाटतं फार महत्त्वाचं नाही, फार तर माझं त्याच्याबद्दलचं स्पष्टीकरण असू शकेल, माझी वेगळी भूमिका कधीही असू शकत नाही. संतांच्या सांगितलेल्या तत्त्वज्ञानाशी विसंगत एकही वाक्य मला त्या ठिकाणी बोलायचं नाहीये, ही त्याची विषयाची आणि प्रतिपादनाची मर्यादा आहे.
अप्रतिम, तुम्ही अतिशय नेमकं असं बोलताय आणि खरं तर वर्मावरती तुम्ही घाव घालताय. दुसरा जो मला उत्सुकता आहे, ज्या पद्धतीची शैली कीर्तनकारांनी आत्मसात केली आहे ती विशेषतः बोलण्याची, तुम्ही एक तर फार चांगलं सोपं करून सांगितलं की मला वाटतंय असं काही सांगायचं नाही, हे बरोबर आहे. त्यांची जी वाक्यरचना असते किंवा त्याच्यातला जो संगीताचा भाग येतो किंवा हे जे मृदुंग वाजवत असतात, पखवाज वाजवत असतात, त्याची जी एक शैली आहे, टाळाची पण शैली आहे. मागं नुसतेच पाच दहा लोक पंधरा वीस लोक बसले तर टाळ कुटायला असं होत नाही ते. आणि दुसरं म्हणजे अभंग गाण्याची शैली, म्हणजे ह्याच्यामधला हा जो अलंकारिक त्याचा भा भाग आहे, म्हणजे भाषेचे पण अलंकार अप्रतिमरित्या वापरलेले आहेत आणि संगीताचे पण अलंकार वापरलेले आहेत, गायन आणि वादनाचे. ह्याच्या बाबतीत जो तुमचा प्रत्यक्ष अनुभव आहे त्याच्याबद्दल मला थोडासा प्रकाश टाका अशी विनंती आहे.
हे पहा, मी ना शंकर महाराज कंधारकरांचं वाळवंटामधलं कीर्तन ऐकले, होय होय वारकरी.
हे ऐकून मला जवळपास एक पंचेचाळीस वर्ष होऊन गेली असतील जवळपास माझ्या अंदाजाने, आणि अजूनही ते कीर्तन माझ्या डोळ्यासमोर आहे.
बापरे.
ती ताकद त्या कीर्तनामध्ये असली पाहिजे. नाहीतर काल ऐकलंय आणि आज विसरलोय, अभंग कोणता घेतला माहीत नाहीये, प्रमाण कोणते दिले माहीत नाही, चाल कोणत्या रागामध्ये होती माहिती नाहीये.
हम्म.
असं जर होत असेल तर त्या कीर्तनाला तुम्ही तेवढं त्या पातळीवरती तुम्ही घेऊन जाऊ शकत नाहीत. दुसरा मुद्दा राहिला आता मृदंग आहे. आता आपण मोकळं बोलतोय म्हणून सांगतो, आजकालच्या कीर्तनामध्ये काय व्हायला लागलंय की तो भजन सुरू होतं, माऊलीचं भजन सुरू होतं, ज्ञानोबा माऊलीचं भजन आम्ही सुरू करतो आणि त्याच्यामध्ये मग मृदंगवाल्याला एक अवकाश दिला जातो की तुझी कला तू दाखव. त्याची कला दाखवायसाठी कीर्तन नाहीये, त्याची कला दाखवण्यासाठी कीर्तन नाहीये, त्यांनी कीर्तनाला उठाव आणण्यासाठी त्याची कला वापरायची आहे.
नाहीये. हम्म.
पण अलीकडे काय झालंय, सगळंच व्यावसायिकीकरण झालंय. तो चाल म्हणणारा पण पैसे घेऊन चाल म्हणतो आहे, त्याला त्याची कला सादर. मी तर असंही ऐकलंय की एखाद्याला चाल म्हणायला वाव नाही दिला तर तो दुसऱ्या कीर्तनाला येत पण नाहीये. हे वारकरी नाहीत, अजिबात वारकरी नाही आहेत. जे मृदंग तिथे दहा दहा मिनिटाचं त्या ठिकाणी बोल वाजवत आहेत, चक्रधर वाजवत आहेत, त्याच्यामध्ये आणखी काय काय वेगवेगळ्या, अहो लावणीचे ठेके पण वाजवत आहेत, ते मृदंग नाही. पांडुरंगाला त्रास होतो या गोष्टीचा, पांडुरंग त्याच्यासाठी येतच नाही. जे काय माहिती आहे का, एक सुंदर तुम्हाला प्रमाण मी या ठिकाणी मुद्दाम देऊ इच्छितो की कथा त्रिवेणी संगम, देव भक्त हरीचे नाम.
हम्म. वा.
आता बघा तुम्ही, हे कथा त्रिवेणी संगम आहे, तिथे देव आहेत, तिथे भक्त आहेत आणि हरीचं नाम आहे.
ह्याचे नाम आहे.
आणि म, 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 माझे भक्त गाती जिथे, नारद आम्ही उभा तिथे, हे भगवंत म्हणतायत.
वा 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 वा.
म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंग जिथे उभे आहेत, कुठली कला दाखवतायत तुम्ही त्याच्यासमोर, कुठलं स्वतःचं कौतुक त्या ठिकाणी दाखवतायत, स्वतःच्या कलाविष्काराला कुठला वाव आहे त्या ठिकाणी, त्याचं चिंतन हेच महत्त्वाचं आहे. आता काही लोक म्हणतात गमतीने, अजून सांगतो, संप्रदाय इतका सुंदर आहे ना आमचा, आमचे काही लोक म्हणतात की तुम्ही म्हणता देवभक्त हरीचे नाम, आम्हाला भक्त माहिती आहे म्हणाले, आम्हाला हरीचं नाम पण ऐकूया लागले, देव कुठे म्हणाले. मग त्याच्यावरती आमच्याकडे इतका सुंदर दृष्टांत आहे. पुन्हा मला माझ्या वडिलांची आठवण येते, ते म्हणतात की वेणीचे तीन पेड असतात, बघा दोनच दिसतात म्हणाले, एक दिसतच नाही.
हम्म. क्या बात, क्या बात है.
तो न दिसणारा पेड आमचा पांडुरंग आहे. मग असा पांडुरंग जर तिथे उभा असेल तर त्याच्या सगळ्या त्याच्या सगळ्या त्या सामर्थ्याची मर्यादा आम्ही पाळल्या पाहिजेत की नाही. आमचं मृदंग वाजवायचा म्हणजे अक्षरशः त्या मृदंगाला त्रास होईल इतका त्रास द्यायचा आहे का? मृदंग विभूती आहे देवाची. धन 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 बडवत बसायचं, टाळ कुटत बसायचे, मोठ्याने चा उंच पट्टीत म्हणलं याचा अर्थ चांगलं म्हणलं असं कधी होत नाही.
हम्म.
पण मग कुणाचा स्वर कुठपर्यंत वर जातोय, ही सगळी ही स्पर्धा तिथे अपेक्षित नाहीये.
तिची स्पर्धाच.
आता दुसरा जो विषय तुम्ही सांगितला, कीर्तनकारांनी विषय प्रतिपादनाच्या संदर्भामध्ये शैली, मी आजकाल तुम्हाला सांगतो, अभंग राहतो एकीकडे, प्रतिपादन जातं दुसरीकडे.
हम्म. ती शैली.
सामाजिक प्रबोधन नावाखाली वेगवेगळे विषय मांडले जातात, कौटुंबिक विषय मांडले जातात, आपल्या विसंगतीवर, सामाजिक वर्तनामधल्या विसंगतीवरती टीका केली जाते. हे करायसाठी वेगळी माध्यमं आहेत ना, व्याख्यानं द्या.
वेगवेगळ्या प्रकारचे मेळावे घ्या, वेगवेगळ्या प्रकारचे लेख लिहा, वेगवेगळ्या प्रकारचे आता समाज माध्यम उपलब्ध आहेत, यूट्यूबवरती व्हिडिओज करा, करा ना त्याचं प्रबोधन, संसाराबद्दलच्या वागण्याबद्दलचं प्रबोधन अवश्य करा, परंतु तो कीर्तनाचा विषय असू शकत नाही.
कीर्तन कशाला, कीर्तन कशाला,
कीर्तनाचा विषय भगवंताशिवाय दुसरा असूच शकत नाही. अशा प्रकारची मर्यादा या कीर्तनाची घालून दिलेली आहे. आणि सुदैवानी तशा प्रकारचं कीर्तन करणारे आजही लोक आहेत.
हम्म
रामभाऊ राऊतांचं कीर्तन जे मी अलीकडच्या काळामध्ये ऐकलं त्याच्यामध्ये हरिभक्तपरायण रामभाऊ राऊत महाराजांचं प्रवच कीर्तन मला भावलेलं कीर्तन आहे की फार त्याच्यामध्ये कुठल्या फंदात पडायचं नाही, काय नाही, साधं आपलं सांप्रदायिक कीर्तन आपल्याला करायचं आहे. पण मग कीर्तनकाराला गायन येतं की मग ते गायकी प्रधान होऊ द्यायचं, कीर्तनकाराला विनोद येतो की ते विनोद प्रधान होऊ द्यायचं.
हम्म
मी उड्या मारणारे कीर्तनकार पण बघितले, छाती बडवणारे कीर्तनकार पण बघितले. तुम्ही करताय काय म्हणजे अंगविक्षेप अपेक्षित नाहीये. तिथलं नाचणं पण कसं आहे, ते भगवंतासमोर नाचायचंय, ते काय बँड समोर नाचायचं नाहीये. भगवंतासमोर नाचत असताना ती मर्यादा, ती फुगडी, ती भगवंतानी जी रासक्रीडा केली, त्यात जे नृत्य केलं असेल, त्या सगळ्या मर्यादा लक्षात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला स्वतःला काय म्हणता येईल मांडायचं आहे.
सिद्ध करायचा,
हे स्वतःला मांडणं कीर्तनामध्ये आणि विषयाला अत्यंत विषयाला धरून जायचं. कुठलाही आज पहिलं चरण झालं, मग चला त्याच्यावरती एक चाल घेतली छोटी, मग दुसरं चरण, मग तिसरं चरण, मग चौथं चरण आणि मग उपसंहार त्या सगळ्या कीर्तनाचा. इतक्या छान पद्धतीने तुम्ही गणित सुतो सोडवताना, त्या गणित सोडवताना जशा पायऱ्या असतात तशाच कीर्तनामध्ये पायऱ्या आहेत, तशी सूत्र कीर्तनामध्ये आहेत.
क्या बात.
आणि तसंच उत्तर आलं पाहिजे. गणितामध्ये असे की ते उत्तर चुकलं तर गेलं ना सगळं, तसंच इथे पण आहे.
<laughs>
जर तो भक्तिभाव, तो प्रेमभाव, ती भगवंताच्या प्रेमाबद्दलची इच्छा लोकांच्या मनात जर आपण निर्माण करू शकलो नाही तर मग त्या कीर्तनाला कुठलाही महत्त्व त्या ठिकाणी राहत नाही.
मी जयंतरावांशी चर्चा करतो आहे, ते तुमच्यासमोर बोलतायत, त्यांनी विनयानं सांगितलं नाही, पण ते जे सगळं बोलतायत ना, हा प्रत्यक्ष ह्याची कृती आता शंकर महाराज खंदारकरांची पुण्यतिथी आम्ही या ठिकाणी साजरी केली आणि ह्या दोन्ही दिवसात पार पारंपरिक असलेलं वारकरी भजन, पारंपरिक असलेलं वारकरी कीर्तन आणि पारंपरिक वारकरी प्रवचन ह्या तिन्ही गोष्टी प्रत्यक्ष त्या ठिकाणी घडून आल्या.
प्रवचन.
ज्ञानेश महाराज धानोरकर म्हणून यांच्याच गावचे अगदी तरुण कीर्तनकार आहेत, पण त्यांनी इतकं सुस्पष्ट प्रमाणबद्ध सुरेल आवाजामध्ये त्या ठिकाणी नामबळे विष्णुदास ही त्यांनी घेतलं होतं अभंग, आणि तो ज्या पद्धतीनं सोडून दाखवला, किंवा सारडा महाराजांचं प्रवचन झालं होतं आणि ऋषी पवार म्हणून जो तरुण गायक आहे त्यांना जे पारंपरिक भजनं म्हणले त्यांनी स्वतः जयंतरावनी त्याचं निरूपण पण केलं होतं. म्हणजे भजन, प्रवचन आणि कीर्तन ही गोष्ट प्रत्यक्ष कृती करून ही अशी असायला पाहिजे. काय नको हे म्हणत असताना, त्याच्यावर टीका करत असताना काय पाहिजे ते पण समोर ठेवायला पाहिजे. मी एक फक्त तुम्हाला शेवटचा प्रश्न जयंतराव विचारतो.
तुमच्याच गावचं उदाहरण आहे आणि तुम्हीच समोर आणलं म्हणून मला तो प्रश्न विचारायचा आहे की तरुण पिढी म्हणजे योगायोगानं आपण आपल्या तीनपैकी दोन आपले म्हणजे प्रवचनकार तर ज्येष्ठ होते, पण भजन गाणारा सुद्धा अतिशय तरुण मुलगा होता पंचवीशीतला, आणि कीर्तनकार सुद्धा अगदी तिशीतला तरुण मुलगा होता.
कीर्तनकार, हो, I T engineer आहे तो.
प्रत्यक्ष I T engineer आहे, उल्हास म्हणजे यशस्वी सरपोतदारांकडे गाणं शिकतोय शास्त्रीय संगीत असं. म्हणजे मला तुम्हाला तो हा प्रश्न विचारायचा आहे की नवीन जी पिढी आहे त्याच्या बाबतीमध्ये तुमच्या आजूबाजूची चांगली उदाहरणं आहेत म्हणून मी उलट विचारतोय, नकारात्मक विचारत नाहीये. तर तुम्हाला त्या दृष्टीनं ह्या आपल्या परंपरेचं भवितव्य नवीन पिढीकडे पाहून कसं दिसतं?
भवितव्य <clears throat> कीर्तनाच्या अंगाने जर विचार केला ना तर काय माहिती आहे का, दोन प्रकारची चित्र तुम्हाला दिसतील सरळ सरळ.
कीर्तनाच्या अंगानं विचारतोय.
खरं पाहिलं तर आमची एक आळंदीमध्ये संस्था आहे जी वारकरी शिक्षण संस्था म्हणून आपण चालवतो आणि त्या शिक्षण संस्थेमध्ये जो काही अभ्यास होतो अध्यात्माचा, वारकरी संप्रदायाच्या तत्त्वज्ञानाचा, त्याच्यामध्ये कीर्तन हे एक महत्त्वाचा विषय आहे. तिथनं तयार होणाऱ्या मुलांच्यामध्ये ते कीर्तन जशाला तसं येतं. आता प्रश्न एकच आहे की तिथे शिकल्यानंतर तसंच सादर करायचं आहे का सध्या जे जगात चालू आहे ते सादर करायचं आहे, या संभ्रमामध्ये आमची ही पिढी अडकलेली आहे. हा एक भाग झाला. दुसरा जो भाग आहे, सांप्रदायिक कीर्तन करणारे पण आपल्याकडे आहेत. आता तुम्ही ज्ञानेश महाराजांचं त्या दिवशी आपण ऐकलं, मला आनंद अभिमान आहे त्याचा की माझ्या कुटुंबाचे ते सदस्य आहेत. इकडे पराग चातुर्मासे म्हणून चातुर्मासे महाराजांच्या परंपरा, पराग आता छान प्रवचन करतायत.
हो,
पराग महाराज अप्रतिम त्यांचं त्या ठिकाणी बोलणं आपण ऐकतो आहोत. वयानी पन्नाशी पंचावन्नमध्ये असलेले चंद्रशेखर महाराज आहेत, त्यानंतर चैतन्य महाराज आहेत.
ते तर प्रश्नच नाही सगळ्यांना.
हे अत्यंत परंपरेने सगळं त्या ठिकाणी करायला लागलेले आहेत. आणि अन्य संप्रदायामध्ये अन्य अनेक कीर्तनकार आहेत की जे त्या परंपरा अत्यंत चांगल्या पद्धतीने सांभाळून आहेत. आमच्यासमोर दोन्ही उदाहरणं आहेत, परंतु दुर्दैवाने काय झालेलं आहे की दुसरं जे उदाहरण आहे ते उदाहरण ठळकपणे समोर येतं, म्हणून आमच्यासमोर प्रश्न पडतात. आपण जमलंच तर पुढच्या भागामध्ये ना ह्या आजच्या कीर्तनाचं स्वरूप आणि त्याची कारणं आणि त्याच्यावरचे उपाय याच्यावर पण आपण चर्चा करूयात.
नक्की नक्की. रामकृष्ण हरी.
जय हरी.
तुमच्या ज्या काही शंका असतील, तुमचे प्रश्न असतील, जरूर आम्हाला विचारा. आपण त्या दृष्टीनं सुद्धा त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न जयंत यांच्याकडून आपण करून घेऊयात. धन्यवाद.